ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये मालिकेमध्ये आता आपल्याला खूप मोठी एंट्री बघायला मिळणार आहे, ती म्हणजे कालिंदी महाडिकची. कालिंदी महाडिक ही मेलेली नाही आहे, कारण साक्षीने सांगताना चैतन्याला सांगितलेलं असतं की आई मला सोडून गेली आणि सगळे सांगायचे की ती खूप चांगली होती. कालिंदी महाडिक खूप सुसंस्कृत घराण्यातली बाई आहे आणि कालिंदी महाडिक घर सोडून जाण्याचं कारण, त्याचबरोबर कालिंदी महाडिक इकडे आता साक्षीच्या विरोधात देण्याला येणारी साक्ष, सगळं सगळं काय घडलंय आणि कालिंदी महाडिक ज्या वेळेला पुन्हा परत आले ती का गेली होती, या सगळ्या मागचा महिपतचा भयंकर भूतकाळ आणि त्याचबरोबर साक्षीसमोर येणार आहे अनेक सत्य. हे सत्य काय आहे, कालिंदी साक्षीला सोडून का गेली आणि त्याचबरोबर आता इकडे लॉकेटचं सत्य सांगायला का आले, सगळं पाहू. आता अर्जुन सायलीला सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कोर्टामध्ये हे म्हणूच शकत नाही की आपल्याला म्हणजे हा तुकडा आपण आपल्याकडे ठेवला होता, म्हणून सध्या तरी आपल्याला खूप मोठी युक्ती करायला लागणार आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, आपण एक काम करते मी की मी वेश बदलून साक्षीच्या घरात जाते आणि त्यानंतर तिकडे आता आपण काही तो तुकडा सापडते का शोधूया. यावरती अर्जुन म्हणतो, साक्षीच्या घरात जाणं म्हणजे वाघाच्या गुहेत जाण्यासारखं आहे आणि ही रिस्क तू आता नको घेऊस. सायली सांगते, नाही, ही रिस्क नाही घेतली ना तर खूप मोठा मला पश्चाताप करण्याची वेळ येईल. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता, पण ज्या वेळेला तुम्हाला धोक्याचं हे वाटेल त्यावेळेला लगेचच कॉल करा, मी बाहेर थांबून राहील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगते, ठीक आहे. असं म्हणत सायली आता वेश साक्षीच्या घरी जायला निघते. ज्या वेळेला ती साक्षीच्या घरी जायला निघते आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन तिला इन्स्ट्रक्शन देत असतो. मग साक्षीने एक आता पार्लरवाली बुक केलेली असते. ज्या वेळेला पार्लरवाली बुक करते त्यावेळेला आता तीच पार्लरवाली बनून इकडे आलेली आहे, ते म्हणजे स्वतः आता इकडे सायली. सायली पार्लरवाली बनून आले म्हटल्यावरती अजूनही तोंडावरती मास्क असल्यामुळे ती काही ओळखत नाही. आणि मग सायली ज्या वेळेला पाणी मागते त्यावेळेला मग आता पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला ती आत जाते तेव्हा पाहते तर काय, या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच असते सायली काहीतरी शोधत. मग तोपर्यंत साक्षी येते. साक्षी आल्यामुळे सायलीच्या हातामध्ये तो एसचा तुकडा लागता लागता इकडे आता राहतो. पण या सगळ्यामध्ये सायली आता खूप मोठी गोष्ट शोधते आणि ती गोष्ट तिला घरी आल्यावरती रिअलाईज होणार असते. इकडे साक्षी आल्यामुळे सायली थोडीशी गडबडते आणि त्यानंतर मग आता सायली सांगते, काही नाही, माझं जरा महत्त्वाचं काम होतं. सायली साक्षी तिला सांगायला लागते, हे बघा तुमची कामं जी काही आहेत ना ती घरी करायची, इथे तुम्ही पार्लरचं काम करायला आल्यात ना, असं म्हणत ती आता सायलीला फटकारते. बरं, आता सायली तिकडून निघते. सायली तिकडून निघाल्यावरती अर्जुनला ती गाडीत भेट आल्यावरती ती सांगायला लागते, तो तुकडा तिकडे मी बघितलाय, म्हणजे आहे तो तुकडा तिकडे, त्यामुळे तो साक्षीचा आहे हे नक्की, पण अजून मला खूप महत्त्वाची माहिती मिळाली.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन, कसली माहिती? सायली सांगते, मी साक्षीच्या आईचा कालिंदी महाडिकचा फोटो पाहिला. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, जर साक्षीची आई ही गेलेली असेल तर कुठेतरी महिपत शिकरे यांच्या घरामध्ये हार लावलेला तिचा फोटो असायला पाहिजे ना? काहीतरी गडबड आहे. आपण चैतन्य भाऊजींशी बोलून बघूया का? कदाचित या सगळ्यामध्ये त्यांना आता काही गोष्टी माहिती असतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन चैतन्याला बोलव चैतन्याला बोलवल्यावरती अर्जुन आता इकडे सायलीला म्हणायला लागतो, सायली वहिनी तुझा अंदाज बरोबर आहे. म्हणजे बघ, मला सुद्धा तिने ज्यावेळेला ती फ्रेम दाखवली होती त्यावेळेला तिने मला सांगितलं होतं की माझी आई लहानपणीच मला सोडून गेली, पण तू म्हणतेस ना तसं तिथे कोणत्याही प्रकारची फोटो फ्रेम वगैरे नव्हती. बरोबर आहे, तू जे म्हणतेस ते बरोबर आहे, पण ना म्हणजे ते हार वगैरे घालणं किंवा कधी तिची तिथी वगैरे या अशा काही गोष्टी घडल्याच नाहीत. यावरती मग आता सायली सांगते, मी तिच्या आईचा फोटो ज्या वेळेला पाहिला ना त्यावेळेला मी त्याचा फोटो काढून आणला, पण मला या सगळ्यामध्ये आता इकडे कळत नाही आहे की आपण जर ती जिवंत असेल तर तिला शोधून या सगळ्यामध्ये काय कारण आहे हे शोधलं पाहिजे का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते अर्जुन, पण आपण तिला शोधणार तरी कसं? यावरती सायली सांगते, आपण नाही, आपण ना कला आणि अद्वैत यांची मदत घेऊ शकतो. कोल्हापूर जर का तिचं आता माहेर असेल तर ती कोल्हापुरातच असणार ना? यावरती मग आता इकडे अर्जुनच्या डोक्यात येतं की बरोबर आहे, जे काही आता इकडे सायली सांगते आहे ते जर का आपण आता केलं तर या सगळ्यामध्ये इकडे आपल्याला फायदा होईल. मग आता अर्जुन विचार करतो तो म्हणजे अद्वैतला कॉल करा. अर्जुन अद्वैतला कॉल करतो. कॉल केल्यावरती अर्जुन त्याला सगळी घटना सांगतो. आणि एक गोष्ट सांगू का, म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता कालिंदी महाडिक ही आमच्यासाठी खूप मोठे सस्पेक्ट आहे आणि ती जिवंत आहे असं आम्हाला समजलंय. जर का कालिंदी महाडिक म्हणजे महाडिकच तिचं तिकडचं आडनाव आहे आणि ते कोल्हापूरमधलं प्रस्थ आहे, जर तुम्हाला त्या संदर्भातली काही माहिती दिलीस तर कदाचित या सगळ्यामध्ये आता आम्ही कोल्हापूरला येऊन त्यांची भेट घेऊ. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी महाडिक म्हणून कोल्हापुरामध्ये कोण आहेत ना त्या सगळ्यांना झिरो इन करतो आणि त्यानंतर त्यानंतर मग मात्र आता या सगळ्यामध्ये मी पुढे तुला कळवतो. असं म्हणत अद्वैत आता कोल्हापुरामध्ये महाडिक जे अगदी आधीपासून राहतात स्थानिक त्यांचा शोध घेतो आणि थोड्याच वेळात अद्वैत आता अर्जुनला कोल्हापूरला बोलवून घेतो. कोल्हापूरला बोलवल्यावरती मग आता अद्वैत त्याला सांगायला लागतो, महाडिक आहेत एक, पण खरं सांगू का तर त्या बाईंचं लग्न झाल्यापासून त्या ना आपल्या सासरी गेल्याच नाही, कारण त्यांचा नवरा गुंड प्रवृत्तीचा होता. अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली, आणि ती बाई खूप चांगल्या, म्हणजे ते घराणं असं वारकरी घराणं होतं आणि त्यामुळे त्यामुळे त्या बाईला हे कधीच पटलं नाही आणि म्हणून म्हणून तिने या सगळ्यामध्ये आता हा प्रकार केला. म्हणजे तिने आता आपल्या मुलीला आपल्या मुलीला आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न केला होता, पण ते गुंड असल्यामुळे त्यांच्या मुलीला ते घेऊन गेले. यावरती मग आता इकडेच अद्वैत सांगायला लागतो, एक काम करू शकतो, मी तुम्हाला त्यांचा ॲड्रेस देऊ शकतो, पण त्या क क म्हणजे तुम्हाला भेटतील नाही भेटतील याची मला खात्री नाही आहे. कला सांगते ठीक आहे, पण तुम्ही प्रयत्न करून बघायला काहीही हरकत नाही आहे. असं म्हणत मग आता कालिंदी महाडिक आणि तिच्या वडिलांचा ॲड्रेस इकडे दिला जातो. मग सायली आणि अर्जुनसाठी खूप मोठी न्यूज असते, कारण कालिंदी महाडिक ही जर का या सगळ्यामध्ये स्वतः घर सोडून निघून गेलेली असणार तर मात्र आता ती या सगळ्यामध्ये मदत नक्कीच यांची करणार हे दोघांची खात्री पटते. बरं, हे सगळं घडल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पुढचं हे ठरतं की कालिंदी महाडिकच्या घरी जायचं. पत्ता घेऊन ज्या वेळेला दोघं जण कालिंदी महाडिक यांच्या घरी येत, ज्या वेळेला आता ते कालिंदी महाडिक यांच्याकडे निघतात त्यावेळेला कला सांगते, जर का त्या कालिंदी महाडिक खूप चांगल्या असतील ना, किंवा त्या जर का सत्याच्या बाजूने उभ्या राहणाऱ्या आहेत तर मला काय वाटतं माहिती आहे का, त्या या सगळ्यामध्ये आपली मदत नक्कीच करतील. मग आता ज्या ठिकाणी कालिंदी महाडिकचा ॲड्रेस दिलाय त्या ठिकाणी अर्जुन आणि सायली तिकडे येतात आणि कालिंदी महाडिक आपल्याला काही मदत करू शकेल का यासाठी पाहायला लागतात. पण ज्या वेळेला ते सिक्युरिटी गार्डला विचारतात त्यावेळेला त्यांना हटकतात आणि कुठून आलात तुम्ही, यावरती पनवेलवरून म्हटल्यावरती ते अधिकच चिडतात. मग हे कशासाठी इकडे आलेत किंवा नक्की काय ह्यांचा हेतू आहे? पनवेल म्हटल्यावरती कालिंदी महाडिक तर भेटण्यासाठी नकारच देणार हे आता अर्जुनला माहिती असतं. यावरती सायली म्हणते आपण एक काम करू शकतो, आपण आधी त्यांच्यावरती पाळत ठेवू आणि मग त्यांना आपण आपलं सगळं सत्य सांगू, कशासाठी आपण आलोय, काय आलोय, आणि त्यानंतर मग आपण या सत्याचा उलगडा करू. जर का त्यांनी आता महिपतच्या या खोट्या कामामुळे सोडलेलं असेल तर मात्र त्या नक्कीच आपली मदत करतील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन विचार करतो ठीक आहे. आणि त्याच वेळेला त्यांना कालिंदी महाडिक दिस- आता ज्या वेळेला ते दोघं जण कालिंदी महाडिककडे येतात, काम काय तुमचं, इथे का आलेले आहात तुम्ही, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सायली सांगायला लागतात आम्हाला तुमच्याकडे थोडंसं काम आहे, म्हणजे आम्ही एका गोष्टीबद्दल विचारायला आलोय. कालिंदी म्हणते तुम्ही कुठून आलात, यावरती अर्जुन सांगतो आम्ही पनवेलवरून आलेलो आहोत. त्यावरती चिडलेली कालिंदी सांगते आत्ताच्या आत्ता इथून निघा, यावरती त्रास देऊन मला आता कमी नाही का पडलं तुम्ही, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो हे बघा आम्ही तुमच्या मदतीसाठी आलोय. यावरती कालिंदी सांगते मी कोणालाही मदत काही करणार नाहीये, तुम्ही इथून निघा आत्ताच्या आत्ता. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आणि सायली तिला सांगायला लागतात खरी परिस्थिती. सायली सांगायला लागते तुम्ही एकदा आमचं म्हणणं ऐकून घ्या, तुम्हाला नाही आमचं म्हणणं पटलं तर ठीक आहे, आम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला तयार आहोत, मला जे सांगायचं आहे ते फक्त ऐका, माझ्या वडिलांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, मला समजले तुमची स्टोरी, ज्याप्रमाणे तुमच्या वडिलांच्या जीवन मरणाच्या प्रश्नासाठी तुम्ही तुम्ही ते घर सोडलं हे मला सगळं सगळं माहिती आहे. आता कालिंदी गडबडते, सायलीला काय माहिती आहे, सायलीला अद्वैतकडून सगळं भूतकाळ समजलेला असतो, कारण आता कालिंदी महाडिक यांचे वडील हे एक वारकरी असतात आणि वारकरी वडील असल्यामुळे आता इकडे महिपतच्या चुका किंवा महिपतचे खोटारडेपणा ते झाकायला तयार नसल्यामुळे आपल्या वडिलांच्या स्वाभिमानासाठी तिने आता हे घर सोडलेलं असतं. आणि त्यामुळे मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या वडिलांच्या स्वाभिमानासाठी हे सगळं केलेलं आहे त्याचप्रमाणे यासुद्धा त्यांच्या वडिलांच्या स्वाभिमानासाठीच आता झटत आहेत. तुम्ही प्लीज या सगळ्याचा विचार करा. यावरती सायली सांगते, हो आम्हाला तुमची मदत हवी, तुम्हाला वाटलं तर करा, मी तुम्हाला सगळी स्टोरी सांगते. तुमची मुलगी साक्षी शिकरे, तुमची मुलगीच आहे ना ती? तिने माझ्या एक म्हणजे वडिलांना खुनाच्या आरोपात अडकवलंय. तिने तिच्या वडिलांसारखाच एक खून केलेला आहे आणि खून करून ती आता पसार झालेली आहे. म्हणजे ती आपल्यावरती ब्लेम घेत नाही आहे, ती माझ्या वडिलांवरती ब्लेम करते आणि हाच आरोप प्रत्यारोप मला टाळायचा आहे आणि त्याच कारणासाठी मी तुमच्याकडे आलेली आहे. प्लीज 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 तुम्ही माझी मदत करा, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला विनंती करते. असं म्हटल्यावरती आता इकडे कालिंदी म्हणते, काय म्हणजे पोरगीसुद्धा बापाच्या वळणावरती लागलीच का? म्हणूनच पोरीला मी तिकडे पाठवत नव्हते. काय केलं तिने? यावरती सायली सगळी कर्म कहाणी सांगते. यावरती कालिंदी म्हणते, मग याच्यामध्ये मी काय करू शकते? जरी मी त्या मुलीला जन्म दिला असला तरी अशा मुलीसोबत मला काही संबंध ठेवायची गरजच नाही आहे. ती जर का खोटारडी मुलगी खोटेपणा करत असेल तर मी काय करू शकते? जन्म दिला ही माझी चूक झाली, मला मान्य आहे, पण मी या सगळ्यामध्ये तुमची मदत नाही करू शकत. यावरती आता इकडे सायली सांगते, जर का तुम्ही मनामध्ये आणलं तर तुम्ही नक्कीच माझी मदत करू शकता. प्लीज प्लीज मी जे काही सांगते ते ऐका. आणि त्यानंतर मग आता सायली आपली कर्मकहाणी सांगायला लागते. सायली सांगते, तुम्ही तिच्या वाढदिवसाला पंच्याण्णव साली जे लॉकेट घेतलं होतं ते लॉकेट तिने घातलेलं आहे आणि ते लॉकेट खून करताना ती घालून गेली होती, त्याचा एक तुकडा खुनाच्या ठिकाणी पडलाय. तुम्हाला फक्त कोर्टात येऊन एवढीच साक्ष द्यायची आहे की ते लॉकेट तुम्ही तिला गिफ्ट दिलं होतं, बस इतकंच फक्त. तुम्ही ज्या वेळेला सांगाल की हे लॉकेट तिला गिफ्ट दिलेत त्यावेळेला मग आता लगेचच या सगळ्यामध्ये आपल्याला कोर्टात ती तिकडे होती हे सिद्ध करता येईल. आणि त्यावरती आता इकडे कालिंदी म्हणते, आणि तुम्हाला बहुतेक माहिती नाहीये की महिपत शिकरे कसा माणूस आहे ते, तो या सगळ्यात सुद्धा सगळ्यात सुद्धा तुम्हाला अडकवेल आणि तो सिद्ध करेल की ते लॉकेट ती घालतच नव्हती. यावरती सायली म्हणते, ती सिद्ध करूच शकत नाही, कारण त्या लॉकेटचा अर्धा तुकडा तिच्या घरी आहे आणि तो मी पाहिलेला आहे, त्याचा फोटो काढून आणलाय, तुम्ही फक्त कोर्टामध्ये इतकंच सांगणार. त्यावरती कालिंदी म्हणते, ठीक आहे, मी तुमची मदत करायला तयार आहे, पण पण जोपर्यंत मी कोर्टात येत नाही आहे किंवा मी या सगळ्यांच्या समोर येत नाही आहे तोपर्यंत माझं सत्य कुणाहीपर्यंत येता कामा नये. कारण या महिपत शिकरेला जर कळलं की मी तिकडे येणार आहे तर तो आधीच इकडे येऊन आता मला आणि माझ्या घरच्यांना धमक्या देईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, त्याची काळजी तुम्ही करून, तुम्ही कोल्हापुरामधले मोठे प्रस्थ आबा चांदेकर यांना ओळखताना, आबा चांदेकर यांचा मुलगा, यांचा नातू हा तुमची जबाबदारी घ्यायला तयार आहे आणि आता आबाच तुम्हाला प्रोटेक्ट करतील, काही काळजी करू नका. त्यांना मी बोलून आलेलो आहे की जर का महिपत शिकरे या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास देत असेल तर ते तुम्हाला नक्कीच प्रोटेक्ट करतील.
असं म्हटल्यावरती अर्जुनने कालिंदीला खूप मोठा विश्वास दिलेला असतो आणि त्यानंतर काहीही झालं तरी आम्ही या सगळ्यामध्ये तुमची साथ कदापि सोडणार नाही, आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये नेहमी प्रोटेक्ट करू हे सांगितल्यावरती कालिंदी आता इकडे सांगायला तयार होणार असते कोर्टात की साक आणि मुळातच अजून खूप मोठी कहाणी असते. त्यावर कालिंदी सांगते, खरं तर त्या महिपत शिकरेला मला धडा शिकवायचा आहे. कालिंदी आतमध्ये बघते, तिचे पॅरालिसिस झालेले वडील आतमध्ये असतात. ही सगळी अवस्था त्या तिची झालेली असते ती म्हणजे महिपत शिकरेमुळे. ती सांगते, याच्यापेक्षा अजून एक मोठं सत्य आहे माझ्याकडे जे मी फक्त कोर्टातच रिव्हील करेन. म्हणूनच मी तुम्हाला म्हणत आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त या गोष्टी करायच्या आहेत तुम्ही, की एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा माझं हे रिव्हील नाही झालं पाहिजे, माझं सत्य बिलकुल रिव्हील नाही झालं पाहिजे की मी तिकडे येणार आहे. अर्जुन म्हणतो, तुम्हाला एकदा शब्द दिला ना की शब्द, फक्त त्यावेळेला तुम्ही हजर व्हा. त्यावरती कालिंदी सांगते, ठीक आहे, देवानेच तुम्हाला इकडे आणलेलं आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे काहीही झालं तरीसुद्धा देवाने तुम्हाला जर का इकडे आणलेलं आहे तर तो तुमची मदत करणार. तुम्हाला इथे आणण्यामागे जर का त्याचा हात असेल तर या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. आता खऱ्या अर्थाने कालिंदी पनवेलमध्ये आलेली आहे. ज्या वेळेला कालिंदी पनवेलमध्ये एंटर करणार त्याच वेळेला इकडे महिपत शिकरे यांच्याबद्दलचे सगळे कच्चे चिठ्ठे समोर येणार. कालिंदीला पाहिल्यावरती आता महिपतची काय रिॲक्शन असणार, महिपतचे धाबे कसे दणाणणार किंवा महिपत या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एक्सपोज कसा होणार. काहीही झालं तरीसुद्धा महिपतला या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने कालिंदी सत्य उलगडणार आणि कोर्टामध्ये साक्षीची कशी भंबेरी उडणार, सगळं सगळं येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे.